मेथीची भाजी खायला अतिशय रुचकर असते. लहानांपासून मोठे अगदी आवडीने खातील अशी मेथीची सुकी भाजी आज बनवूयात. डब्यासाठी चांगलाच पर्याय म्हणून ही मेथीची भाजी खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची तयार होते. चला तर मग इथे मी एक मेथीची जुडी घेतलेली आहे, म्हणजेच एक गड्डी घेतलेली आहे आणि ही मेथी जी आहे हिला लाल कोरा आहेत, म्हणजेच ही गावरान टाईप मेथी आहे. आता ही मेथी जी आहे ती मी निवडून घेणार आहे. हिला चिरायचं नाही, हातानेच आपल्याला शेंडे वगैरे जे असतात भाजीचे ते तोडून घ्यायचे आहेत. तर बघू शकता एकदम लाल कोरा आहेत, अंडरलाईन आहेत लाल कलरची. खूपच टेस्टी ही भाजी बनते. तर कोणत्याही मौसममध्ये मेथी उपलब्ध असते. चला तर मग मेथी मी निवडून घेतली. त्यानंतर अशा प्रकारची निवडून घेतली, स्वच्छ धुवून घ्यायची आहे, हिला अजिबात चिरायचं नाही. आपण इथे सुकी भाजी बनवतोय त्यामुळे फक्त निवडून घ्यायची. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली. गॅसवरती कढाई ठेवून घेतली. यामध्ये 2 ते 3 चमचे भरून मी तेल टाकून घेतलं. त्यानंतर यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बारीक करून देखील टाकू शकता, परंतु ठेचलेल्या लसणाचा सुगंध जो आहे तो भाजीमध्ये छान असा येतो. त्यानंतर लसूण टाकून घेतला. लसूण चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर आता लसूण बघू शकता छान असा ब्राऊन झालेला आहे. यामध्ये अर्धा चमचा मी जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे देखील छान असे फुलून घ्यायचे आहेत, म्हणजे वरती आले की आपण यामध्ये मुगाची डाळ टाकणार आहोत. मुगाची डाळ भिजवायची काही गरज नाही, डायरेक्ट भाजीमध्ये तुम्ही तेलामध्ये परतायला जरी टाकली तरी पण भाजी शिजेपर्यंत डाळ देखील शिजून निघते. तर फक्त धुवून घेतलेली आहे मी, 4-5 चमचे इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ती देखील यामध्ये टाकून घेतलेली आहे, फक्त धुवून घेतलेली आहे, भिजवत घातलेली नाही. मुगाची डाळ शिजण्यासाठी टाईम हा कमी लागतो, त्यामुळे तुम्ही तशी घेऊ शकता. तर इथे मुगाची डाळ छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची. परतून झाल्यावरती यामध्ये आपण भाजी टाकून घेणार आहोत. आता भाजी टाकून घ्यायची आणि छान असं परतून घ्यायचं आहे. खूपच मस्त आणि भन्नाट चवीची ही भाजी लागते. एकदा नक्की या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा, मुलं देखील आवडीने खातील. खूपच मस्त ही भाजी तयार होते. तर इथे मी भाजी टाकून घेतलेली आहे. भाजी आता कढाईभर दिसत असेल, परंतु एक 2-3 मिनिटांनंतर भाजी ही खाली जाऊन बसते, म्हणजे तेलामध्ये छान अशी परतली जाते, तेव्हा एकदमच कमी दिसते. तर अजून अशीच ठेवूयात आपण आणि तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता थोडीशी खाली गेलेली आहे, म्हणजे भाजीचं पाणी सुटलेलं आहे. बघू शकता पाणी देखील दिसत आहे. एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे, अजिबात पाणी टाकायचं नाही. तर आता हलवून घ्यायची, म्हणजे जागासुद्धा आहे कढाईमध्ये हलवण्यासाठी. तर खालची वर आणि वरची खाली करून घ्यायची आहे. आता भाजी शिजवताना गॅस हा आपला कमी करायचा आहे.
आणि आता भाजीवरती झाकण ठेवून आपला भाजी शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण वाटण तयार करणार आहोत. इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या, काही लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि अशा प्रकारे मिरची बारीक वाटून घेतली. त्यानंतर काही शेंगदाणे घेतले, ते देखील आपल्याला असे ओबडधोबड वाटून घ्यायचे आहे, जास्त जाडसुद्धा ठेवायचे नाही. तर अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता भाजीवरचं झाकण काढून बघूयात. भाजीतलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि भाजी बघू शकता किती कमी दिसत आहे. तर अर्धवट आपली भाजी शिजलेली आहे बघू शकता. तर शिजायची थोडीशी बाकी राहिलेली आहे. आता आपण लगेचच यामध्ये वाटण टाकून घेणार आहोत, म्हणजे जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. भाजीतलं संपूर्ण पाणी आटल्याशिवाय मसाला टाकायचा नाही. आता मसाला देखील आपल्याला भाजीमध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला छान असा परतला की वास येत नाही, उग्र वास मिरचीचा कमी होतो. तर तेलामध्ये आणि भाजीमध्ये छान असं परतून घ्यायचा आहे मसाला देखील. खूपच मस्त ही भाजी तयार होते. भाकरीसोबतसुद्धा छान लागते, बाजरीच्या चपातीसोबतसुद्धा छान लागते. टिफिनसाठी नक्की बनवू शकता. भाजी कोणत्याही मोसममध्ये उपलब्ध असते. तर बघू शकता मसाला टाकून घेतला आणि छान असं परतून घेतलेला आहे. जी डाळ होती ती देखील छान अशी शिजलेली आहे, भाजी देखील शिजलेली आहे. आता फक्त वाटण परतून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ असंच ठेवून घ्यायचं आहे आपल्याला गॅसवरती, कमी गॅस ठेवून. तर आता भाजी देखील आपली इथे तयार होणार आहे. एक 2-3 मिनटं आपण अशीच ठेवूयात. त्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारची भाजी आपली दिसत आहे. मस्त सुकी भाजी इथे मेथीची तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा मेथीच्या भाजीचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने मेथी नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.